INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक. कल्याण लोकसभा 24 चे महायुतीचे उमेदवार तथा संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या तब्बल 2 लाखांपेक्षा अधिक मताधिक्याने झालेल्या भव्य दिव्य अशा विजयानिमित्त आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या माध्यमातून महायुतीतील शिवसेना, भारतीय जनता पक्ष, मनसे, राष्ट्रवादी, RPI तसेच रासप आदी सर्व घटक पक्षातील वरिष्ठ नेते तथा कार्यकर्त्यांच्या विशेष सहकार्यातून महाविजयोत्सव रॅलीचे आयोजन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे पनवेलकर संकुलातील जनसंपर्क कार्यालय ते शिवछत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सायंकाळी 6 ते 8 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्या माध्यमातून आयोजित सदर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विजयोत्सव रॅलीला भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते तथा प्रदेश सरचिटणीस तथा उद्योगपती गुलाबराव करंजुले पाटील, गुणवंत खरोदिया, शिवसेनेचे उपशहरप्रमुख पुरुषोत्तम उगले महाराज, माजी नगरसेवक रवींद्र पाटील, शिवसेना उत्तर भारतीय शहराध्यक्ष प्रमोद कुमार चौबे, भारतीय जनता पक्षाचे पूर्व मंडळ शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, शहर उपाध्यक्ष दीपक कोतेकर, सरचिटणीस मनीष गुंजाळ, विश्वास निंबाळकर, सुधाकर जाधव, दत्ता देशमुख, अप्पा कुलकर्णी, मनसेचे शैलेश शिर्के, माजी नगरसेवक स्वप्नील बागुल, राष्ट्रवादीचे कमलाकर सूर्यवंशी, अप्पा मालुसरे, युवा सेनेचे युवा नेतृत्व निखिल चौधरी, युवा सेना विधानसभा क्षेत्र अध्यक्ष हेमंत जाधव, चंद्रकांत मोटे, महेश वाल्मिकी, निशांत पाटील, रोहित चलवादी, निखिल शिरसाट, कृष्णा इंचवाड, सूरज कांबळे, धर्मेश वाडवे, अंबरनाथ व्यापारी संघटनेचे अध्यक्ष कांजी धल, रूपसिंग धल, मंजूबेन धल, भारतीय जनता पक्षाच्या रंजना कोतेकर, दीपाली गुंजाळ, रुपाली लठ्ठे, संदीप विशे, भगवानभाई सोलंकी अशा व इतर अनेक सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते तथा मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावत सदर महाविजयोत्सव रॅली अंतर्गत आपला सक्रिय सहभाग नोंदवला.
ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करीत सदर विजयोत्सव साजरा करताना उपस्थित मान्यवरांनी एकमेकांना लाडू भरवले. तसेच महाराष्ट्राचे आराध्य दैवत तथा हिंदवी महास्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण सदर रॅलीचे समापन करण्यात आले. तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विजयानिमित्त आयोजित सदर महाविजयोत्सव रॅली अंतर्गत आनंदोत्सव साजरा करताना स्टेशन परिसरातील जनसामान्य, ज्येष्ठ नागरिक, महिला, मुले तथा उपस्थितांना लाडूचे वाटप करण्यात आले. Bureau report, India Times News.
साहेब, विजयाची रॅली निघालेली आहे, काय सांगा?
आज अंबरनाथमधून हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब व आपल्या या देशाचे कार्यसम्राट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सर्वांच्याच आशीर्वादाने आणि आमचे सर्वच शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, RPI या सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नगरसेवकांनी जे आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा जो प्रचार कार्य आणि जे काम केलं त्या कार्याला आणि त्यांनी अंबरनाथमध्ये केलेला जो विकास हा सर्वांचाच चीजमधून आज त्यांना प्रचंड मताने सर्व जनतेने आज या ठिकाणी निवडून दिले. मी सर्व कल्याण जनतेमधील सर्व मतदारसंघातील जनतेचं व अंबरनाथमधील सर्व मतदारांचं व आमचे सर्व पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, नगरसेवक आहेत, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांनी केलेल्या विकास आणि कार्य आणि कार्यकर्त्यांची जी मेहनत यांच्या जीवावरती महाराष्ट्रामध्ये मला वाटतं पहिल्या नंबरवरती आज आमचे खासदार मताने मोठ्या मताने निवडून आले आहेत आणि त्यांच्या ह्या कार्याची पोचपावती आणि आमच्या कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो आणि त्यांच्या पुढील कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय झुलेलाल, जय भीम.
आज डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा महाविजय झालेला आहे. पाचही पक्षाने अगदी मन लावून काम केलं आणि हा विजय ओढून आणला.
तसं पाहता हे विजयाचं सर्वश्रेष्ठ श्रेय हे सर्वसामान्य पाचही पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिलं जातं, परंतु श्रीकांत शिंदे यांनी जे या विभागामध्ये ज्या मतदारसंघामध्ये जे काही 10 वर्ष कामं केली त्याची पावतीही तो नागरिकांनी त्यांना दिलेली आहे. मी या ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या विजयामध्ये ज्याचा हातभार आहे, ज्यांनी काही खारीचा वाटा उचलला, त्याचं सगळ्यांचं कौतुक करतो आणि पुढील याच्या वाटचालीसाठी श्रीकांत शिंदे यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी आमच्या कल्याण, अंबरनाथ, डोंबिवली आणि या मतदारसंघावर असंच प्रेम पुढेही ठेवावं आणि अंबरनाथचं जे शिवमंदिर आहे त्याचा विकास त्यांच्या पुण्याने व्हावा अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर आज खूप अत्यंत भावूक क्षण आहे. प्रत्येक शिवसैनिक म्हणजे जुने शिवसैनिक, नवी शिवसैनिक यांच्यासाठी अत्यंत भावूक क्षण आहे. तो यासाठी की ठाणे जिल्हा हा स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला होता आणि या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये या लोकांनी स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या स्मृतीला अनुसरून श्रीकांत शिंदे साहेबांना तिसऱ्यांदा या खासदार पदावरती नियुक्त केले. त्याबद्दल मी या संपूर्ण कल्याण लोकसभा मतदारसंघाचे शतशः आभार मानतो आणि आनंद दिघे साहेबांच्या स्मृतीला अनुसरून त्यांनी श्रीकांत शिंदेना खासदार बनवलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. ज्या दिवसापासून ही निवडणूक जाहीर झाली होती त्या दिवसापासून सर्वच पक्ष, शिवसेना पक्ष, भाजप, मनसे, राष्ट्रवादी आणि इतर सर्व घटक पक्षांनी दिवस तसा रात्र केला आणि 24 तास काम केलं श्रीकांत शिंदे निवडून येण्यासाठी. आज त्या सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीचं चीज आहे आणि फक्त कार्यकर्त्यांच्या मेहनतीची चीज नसून गेले 10 वर्ष या मतदारसंघामध्ये ज्या प्रमाणात निधी आणला, ज्या प्रमाणात विकास कार्य झालं, त्या सर्व विकास कार्याच्या जोरावरती श्रीकांत शिंदे साहेबांचा विजय हा अत्यंत सुकर झालेला आहे आणि खरंच अतिशय भावूक क्षण आहे, आनंदाचा क्षण आहे आणि सर्व जल्लोष या सर्व कार्यामार्फत होत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राला आदर्श ठरावा असा ऐतिहासिक विजय या अंबरनाथ शहरामधून जास्तीत जास्त लीड खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना मिळालेला आहे. मोदी साहेबांची हॅट्रिक आणि खासदार साहेबांची सुद्धा हॅट्रिक आणि सर्व एकत्रित राहिले तर त्या एकीचं बळ काय असते ह्या कल्याण लोकसभा मतदारसंघाने दाखवून दिलेलं आहे.
पूर्वेतून ते पण.
या शहराचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, मनसेचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, RPIचे पदाधिकारी या सगळ्यांनी एकत्रित अशा प्रकारचं काम या कल्याण लोकसभेमध्ये केलेलं आहे आणि म्हणूनच खासदारांना ऐतिहासिक अशा प्रकारचा विजय या महाराष्ट्राने दाखवून दिलेला आहे. अशाच प्रकारे उत्तरोत्तर आमच्या खासदार साहेबांची भरभराट होत जाऊ. दोन वेळ तर त्यांनी संसदरत्न ह्या पुरस्काराने हॅट्रिक केलेली आहे, तिसऱ्यांदा सुद्धा निश्चितच ते हॅट्रिक करतील अशा आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांना आहे.
झाली ना?
जय हिंद.
झाली.
संसद रत्नाची
हा हा हा
संसद रत्नाची सुद्धा हॅट्रिक त्यांना आणखी निश्चितच करतील अशी मी जगज्ञांजवळ प्रार्थना करतो आणि त्यांना अशीच उत्तरोत्तर उत्तरोत्तर त्यांची भरभराट हो, प्रगती हो अशी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर जेव्हा माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा उमेदवारी अर्ज आपण दाखल केला, त्याच वेळेला तेथे आलेल्या मॉबवरून आपण त्या तिथे जाहीर केलं होतं की श्रीकांत शिंदे साहेबांचा विजय निश्चित आहे. आणि त्यांनी गेल्या 10 वर्षात ती अंबरनाथ शहर असो किंवा कल्याण लोकसभा मतदारसंघ असो, या मतदारसंघात केलेल्या कामाची जी पावती आहे ते महाविकास आघाडी महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, RPI यांनी ते प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. मतदारांना त्या कामाची दखल घेतली, हँडबिल पोहोचवले, पुस्तक पोहोचवले आणि संपूर्ण माहिती मतदारांना दिल्यानंतर मतदारांनी त्याची दखल घेऊन माननीय श्रीकांत शिंदे यांना भरभरून मतं दिली आणि प्रचंड मताने विजय झाल्याबद्दल पहिल्यांदा मी मतदारांचा आभार मानतो. आणि तन मन धन लावून तिन्ही महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कामं केली, खरं तर त्या कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
माननीय खासदार साहेब त्यांच्यासाठी आमची अंबरनाथची युवा सेना ही 3 महिन्यापासून पूर्ण दिवस रात्र मेहनत करत होती आणि आम्हाला काल रात्रीच माहिती होतं, पहिल्यापासून माहिती होतं की खासदार साहेबच निवडून येणार आहेत. तर काल रात्रीच आम्ही युवा सेनेकडनं आम्ही बॅनर लावून टाकले होते. तर आज साहेबांना 2 लाखापेक्षा जास्त लीड आलेली आहे आणि आम्हाला 100% विश्वास आहे की खासदार साहेब हेच आपले मंत्री सुद्धा होणार आहेत. होणार आहे की नाही? होणार. आणि खासदार साहेबांना मंत्री केल्याशिवाय आम्ही राहणार पण नाही. आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्यासाठी करणारच आहे. आणि यापुढे पण आता हॅट्रिकसाठी नाही, आम्ही पुढच्या वेळेस 20 वर्ष आमचे खासदार, पुढचे पण 15 वर्ष आमचे खासदार साहेब डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबच राहणार आहे, हे आम्ही गवाही देतो आणि आम्ही 100% त्यांच्या मागे आहे.
युवासेनेची ताकद आम्ही दाखवून देऊ.
येस.
खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचा.